मराठी मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याने गळफास घेत आयुष्य संपवलं आहे. त्या अभिनेत्याचं नाव सचिन चांदवडे असं आहे. सचिन चांदवडे याने वयाच्या 25व्या वर्षी जळगाव येथे त्याच्या राहत्या घरी गळफास घेत आयुष्य संपवलं आहे. सचिन हा जमतारा 2 आणि असुरवान या चित्रपटांमध्ये झळकणार होता. याशिवाय तो पुणे IT पार्कमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून देखील कार्यरत होता. याशिवाय तो ढोलताशा पथकात देखील सक्रिय होता. त्याने गुढीपाडवा आणि गणेशोत्सवामध्ये कलाकारांसोबत ढोलवादन केल्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर देखील केले होते. सचिनने राहत्या घराच्या वरील मजल्यावर असलेल्या रूममध्ये पंख्याला गळफास घेऊन जीवन संपवलं आहे. कुटुंबियांनी त्याला तातडीने उपचारासाठी प्रथम खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. सचिनला लहानपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. त्याने आपली ही आवड जपत मुंबई आणि पुणे येथील सिनेसृष्टीत अभिनयाचे काम केले होते. सचिनची भूमिका असलेला असुरवन हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार होता. याबाबत त्यांनी 5 दिवसापूर्वीच इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत माहिती दिली होती. मात्र त्या अगोदरच त्याने आत्महत्या करत आपलं जीवन संपवलं आहे. सचिनच्या आत्महत्येमागचं कारण अद्याप समोर आलं नाहीये. सचिनच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.